Bailgada S G चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो आपलं. तर वेगाचा शेवट सर्जा सेमी क्रमांक दोनमध्ये बघा कसा निकाल घेतला बादशाने. याची ओळख अशी आहे मित्रांनो, तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच. वेगाचा शेवट सर्जा. सुंदर असं टॉपचं स्पीड लागलं होतं मित्रांनो. आठवी तिटीची लढत चालू होते. त्या लढती लढतीचा निकाल बघा कोणी घेतला. त्या निकाल घेतला म्हणजे वेगाचा शेवट सर्जा. निकाल असा तसा नाही घेतला की एकदम जबरदस्त असा निकाल घेतला तोंडापशी. बघू शकता कशी गाडी पळते बघा, निकाल कसा घेतला सर्जाने मित्रांनो. तर सुंदर असं टॉपची गाडी पळाली. आठतरीची लढत चालू होती मित्रांनो, परंतु शेवटच्या क्षणी निकाल रेषेवर निकाल घेतला म्हणजे तो वेगाचा शेवट सर्जा आणि त्या जोडीला पळाला मित्रांनो लखन. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. बघू शकता कशा प्रकारे सर्जाने निकाल घेतला, जबरदस्त असा निकाल घेतला. अशीच अपडेट मिळत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो.